नमस्कार, asha's yummy रेसिपीमध्ये आपल्या सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण रेस्टॉरंट स्टाईल मंचुरियन soup बनवणार आहोत, तेही अगदी सोप्या पद्धतीने आणि खायला अगदी हॉटेल स्टाईलच याची चव आहे. तर हे soup घरच्या घरी अगदी सोप्या पद्धतीने कसं बनवायचं हे आज पाहणार आहोत. आणि माझ्या चॅनलवरती अगदी साध्या सोप्या पद्धतीने चविष्ट स्वादिष्ट recipes कशा बनवल्या जातात हे सांगितलं जातं. तर अशा recipes जर तुम्हाला हव्या असतील तर चॅनलला पटकन सबस्क्राईब करून रेसिपीला लाईक करून घ्यायचं आहे. चला तर मग पाहूया हे टेस्टी soup बनवायचं तरी नक्की कसं. तर त्यासाठी मी 5 ते 6 लसूणच्या कुड्या बारीक चिरून घेतलेल्या आहेत, आलं किसून घेतलेलं आहे, कांदा बारीक चिरून घेतलेला आहे, कोबी आणि मिरची घेतलेली आहे आणि त्यासोबत कॉर्नफ्लॉवरही आपल्याला लागणार आहे. तर आता हे soup बनवण्यासाठी गॅसवरती छान कढई ठेवून घ्यायची आहे. त्याच्यामध्ये 1 ते 1.5 चमचा मी तेल ॲड करून घेतलेलं आहे. तेल आपलं थोडंसं गरम करून घ्यायचं. त्यानंतर थोडंसं आलं किसलेलं आणि 5 ते 6 लसूण मी बारीक चिरून घेतलेला आहे. लसूणच्या ज्या पाकळ्या असतात त्या तेही आपण या तेलामध्ये ॲड करून घ्यायचं आहे. आणि एक अर्धा मिनिट होईल इतकं, म्हणजे याचा कच्चा टेस्ट जाईपर्यंत आपण हे परतून घ्यायचं आहे. खूप पण हे परतून घ्यायचं नाही, फक्त याचा कच्चा फ्लेवर जाईपर्यंतच आपण हे परतून घ्यायचं आहे. त्यानंतर 1 ते 2 मी हिरव्या मिरच्या बारीक चिरून घेतलेल्या आहेत. हिरवी मिरची तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. आता हिरवी मिरची आपण थोडीशीच परतलेली आहे. त्यानंतर मी मीडियम साईजचा एक कांदा बारीक चिरून घेतलेला आहे, तोही याच्यामध्ये मी ॲड करून घेणार आहे. आणि या कांद्याचाही खूप आपण ब्राऊन होईपर्यंत परतून घेणार नाही. कांद्याचा फक्त कच्चा जो टेस्ट असतो तो जाईपर्यंतच आपण हाय फ्लेमवरती हे परतून घ्यायचं आहे. हलकासा याला गुलाबी रंग आला की आपल्याला हा कांदा छान परतून झाला असं समजून जायचं. आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे अशाच नवनवीन recipes तुम्हाला पाहायला भेटतील. आणि हो, जेव्हा तुम्ही सबस्क्राईब करत असता तेव्हा त्याच्याच बाजूला जे बेलचं बटन असतं त्याच्यावरतीही क्लिक करत जा, म्हणजे माझं जेव्हा व्हिडिओ अपलोड होईल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन अगदी सहजरित्या तुम्हाला भेटून जाईल. तर आपला कांदा आपण छान गुलाबी होईपर्यंत परतून घेतलेला आहे. त्यानंतर मी कोबी बारीक चिरून घेतलेला आहे, तोही याच्यामध्ये ॲड करून घेणार आहे. तुम्ही याच्यामध्ये गाजर टाकू शकता, शिमला मिरची असेल तर तीही टाकू शकता, म्हणजे मिक्स व्हेज सूपही तुम्ही बनवू शकता. मी फक्त याच्यामध्ये कोबी आणि कांदाच ॲड केलेला आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार याच्यामध्ये भाज्या ॲड करू शकता, काहीच हरकत नाही. आता हे आपण हाय फ्लेमवरती छान 1 मिनिटभरच परतून घ्यायचं आहे, फक्त याचा कच्चा टेस्ट जाईपर्यंतच, खूप वेळ परतायचं नाही. आता हे छान आपण तेलावरती परतून घ्यायचं.
हे तुम्ही पाहू शकता, 1 ते 1.5 मिनिटं मी हे कोबी कांदा वगैरे छान परतून घेतलेलं आहे. त्यानंतर आपल्याला हवं तेवढं वाटी याच्यामध्ये पाणी ॲड करून घ्यायचं आहे. मी याच्यामध्ये साधारणतः 2 वाट्या होईल इतकं पाणी ॲड करून घेतलेलं आहे. आता हे छान मिक्स करून घ्यायचं आणि याच्यामध्ये चवीपुरतं मीठ ॲड करून घ्यायचं आहे. मीठ टाकल्यानंतर थोडंसं हलवून टेस्ट करून बघायचं, म्हणजे आपल्याला सूपचं छान टेस्ट समजून जाईल. त्यानंतर याच्यामध्ये एक अर्धा चमचा होईल इतकं मी मिरपूड टाकलेले आहे. मिऱ्या आहेत, मिरपूड नसेल तर मिऱ्या असतात ते खलबत्त्यामध्ये कुटून घ्यायचे आणि ते याच्यामध्ये ॲड करून घेतलं तर काहीच हरकत नाही. आता हिवाळाही सुरू झालेला आहे, त्यामुळे अधूनमधून soup तर पिलेलं चांगलंच आहे आणि त्यातल्या त्यात जर तुम्ही घरी बनवत असाल तर अतिउत्तम. लहान मुलंही अगदी आवडीने पितात आणि जेव्हा आपण घरी गोष्टी बनवतो तेव्हा मुलांची उत्सुकता असते, बाबा हे घरी आपण बनवतो, हे मला खायचं आहे प्यायचं आहे. त्यानिमित्ताने तर मुलं हेल्दी खाण्याकडे वळतात. त्यामुळे जेवढं होता होईल एवढं आपण घरी बनवलेलं कधीही छानच. त्यानंतर 1 ते 1.5 चमचा मी याच्यामध्ये सोया सॉस टाकून घेतलेला आहे. सोया सॉस याच्यामध्ये टाकून हे थोडंसं मिक्स करून घ्यायचं आहे. आता याला आपण थोडंसं थिक बनवून घ्यायचं आहे. तर थिक बनवण्यासाठी मी 1 ते 1.5 चमचा कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे. त्याच्यामध्ये थोडंसं पाणी ॲड करून ते छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि ती जी कॉर्नफ्लॉवरची पेस्ट आहे ती आपण सूपमध्ये ॲड करून घेणार आहोत. तर हे कॉर्नफ्लॉवर टाकल्यामुळे आपलं जे soup असतं त्याला थिकनेस खूप छान येतो. आता सोया सॉस आपण टाकून घेतला होता. त्यानंतर 1 चमचा होईल इतकं शेजवान चटणी मी ॲड करून घेतलेली आहे. शेजवान चटणीने अगदी चायनीज स्टाईल फ्लेवर आपल्या या सूपला येतो. त्यामुळे शेजवान चटणी आणि सोया सॉस हे जर तुम्हाला चायनीज स्टाईल soup हवं असेल तर ते दोन गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत. तर याच्यामध्ये जे कॉर्नस्टार्च आपण पाण्यामध्ये मिक्स करून घेतलं होतं ती पेस्ट याच्यामध्ये ॲड करून घ्यायची आहे. 2 ते 3 मिनिटं हे soup छान उकळून घ्यायचं. आपलं हे अगदी हॉटेल स्टाईल soup तयार झालेलं आहे. तर रेसिपी कशी वाटली हे कमेंटमध्ये सांगायला विसरायचं नाही आणि रेसिपी आवडली असेलच तर पटकन सबस्क्राईब करून बेल आयकॉनवरती क्लिक पण करून घ्यायचं आहे. आणि रेसिपी तुम्ही जर करून पाहत असाल तर एक कमेंट करत जा. हे तुम्ही पाहू शकता, आपलं soup अगदी टेम्पटिंग दिसत आहे आणि खायला प्यायलाही अगदी सुपर्ब याची टेस्ट होती. तर नक्की घरी करून पाहायचं आहे.